माझा वाढदिवस आहे आज, पण काल रात्री मित्रांनी फोन केला होता की घरचं सामान लोड करायचं आहे. मग काय, वाढदिवस असू दे या दुसरं काम, झालं तर पाहिजेच. का मित्रांनी बोलवले का आपल्या कॉलवरती तो कधी पण एका कॉलवरती हजर असतो, तर आपल्याला पण झालंच पाहिजे काम करायला. पण पण माझा एक मित्र सायनला राहतो, तो मला वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला गोरायला येत होता. पण आम्ही प्लॅन केला की दोघांनी याच्याकडून पण काम करून घ्यायचं. तो आत्ता सांताक्रूजला आला आहे. तुम्ही बघू शकता, सामान बघूनच तो घाबरलेला आहे, नक्की काय चाललं आहे यांचं. पंपमधील सामान बघून त्याला समजलं असेल की माझ्यासोबत प्रँक झालेला आहे, त्याला आम्ही गंडवलेलं आहे. मग काय, त्याच्याकडूनच सामान आम्ही लोड करून घेतला घरी. खूप मजा मस्ती केली. असे अतरंगी मित्र <laughs> नकोच, पण कधी कधी मजा येते अतरंगीपणा करायला मैत्रीमध्ये. सामान लोड करताना चाळीमध्ये भांडणं पण चालू होती. आम्हाला का, आम्ही नवीन माणसं, इग्नोर केला आणि आमच्या कामाला सुरुवात केली. मित्रांनी जाताना पाठी वळून बघणे आणि एक स्माईल देणे म्हणजे एक आनंदच आपल्यासाठी. तुम्हाला माहीतच असेल, तुमच्यासोबत पण झालं असेल, मित्रांसोबत असं.